गोडधोड खाऊन कंटाळा आलेला असेल आणि काहीतरी झणझणीत खाऊसं वाटत असेल तर हा भन्नाट चवीचा चिकन खर्डा एकदा नक्की ट्राय करा. एक भाकरी खाणारे 2 भाकरी खातील अशा प्रकारचा टेस्टी खर्डा बनून तयार होतो. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवरती एक कुकर ठेवला. कुकरमध्ये 1.5 पळी तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा हलकासा तांबूस रंगावरती परतून झाला की यामध्ये 1 चमचा इतकी आलं आणि लसणाची पेस्ट घालते. आलं लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत याला व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा लाल रंगाचा बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो देखील आपल्याला या फोडणीमध्ये अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. हे चिकन आहे ते मी कुकरमध्ये शिजवत आहे. हवं असल्यास तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता. इथं बघा, ही फोडणी अगदी व्यवस्थित अशी तेल सुटेपर्यंत परतून घेतली. त्यानंतर यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे. इथं मी साधारणपणे 700 ते 750 ग्रॅम इतकं चिकन घेतलेलं होतं. हे चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. त्यानंतर या फोडणीमध्ये घातलं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद पावडर आणि 1 चमचा चवीकरता मीठ घातलं. मीठ आणि हळद घातल्यानंतर याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. हा चिकन खर्डा अगदी झटपट बनवून तयार होतो, त्याचबरोबर चवीला तर भन्नाट लागतो. 1 ते 2 मिनिटांसाठी फोडणीमध्ये घातलेलं चिकन आपल्याला अधूनमधून हलवत परतून घ्यायचं आहे. इथं बघा, या चिकनला मिठामुळे अगदी छान असं पाणी सुटायला लागलेलं आहे. 2 मिनिटांसाठी याला मी परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारणपणे पाऊण ग्लास इतकं पाणी मी यामध्ये घालत आहे. चिकन शिजेल इतकंच पाणी यामध्ये घातलं तर देखील चालू शकतं. जर का तुम्हाला चिकनचं सूप पाहिजे असेल तर थोडंसं एक्स्ट्राचं पाणी देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. इथं मी साधारणपणे अर्धा ते पाऊण ग्लास इतकं पाणी घातलं. व्यवस्थित मिक्स करते. कुकरचं झाकण लावून याला 4 ते 5 शिट्ट्यांवरती शिजवून घेते. चिकन शिजण्यासाठी तुमच्या कुकरच्या किती शिट्ट्या काढाव्या लागतात त्यानुसार तुम्ही इथं शिट्ट्या काढून घ्या. चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवूयात. त्यासाठी गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवला. तव्यामध्ये मी कमी तिखटवाल्या आणि जास्त तिखटवाल्या मिक्स अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. आवडीनुसार तुम्ही इथं मिरच्यांचा वापर करा. खरडा आहे त्यामुळे इथं थोड्याशा मिरच्या जास्त वापरलेल्या आहेत. जास्तीचा लसूण घालायचा आहे. 2 ते 3 छोटेसे आल्याचे तुकडे घातले. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि या मिरच्या छान अशा स्पॉट पडेपर्यंत आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायच्या. इथं बघा, मिरच्या अर्धवट भाजलेल्या आहेत तोपर्यंतच मी यामध्ये पाव वाटी इतके ओल्या खोबऱ्याचे काप घालते. असे हे ओल्या खोबऱ्याचे काप आपण खरड्यामध्ये वापरले तर खरडा चवीला छान लागतो. आता हे ओल्या खोबऱ्याचे काप देखील छान असे स्पॉट पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये घातलेला लसूण, हिरवी मिरची, आलं, त्याचबरोबर खोबऱ्याचे काप अधूनमधून हलवत अगदी खमंग तांबूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे. त्यामुळे खरड्याची चव छान लागते. या ठिकाणी बघा, अशा प्रकारच्या रंगावरती हे सर्व साहित्य आहे ते मी भाजून घेतलेलं आहे.
गॅस बंद करते आणि संपूर्ण साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेते. भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, खोबरं, लसूण, आलं हे संपूर्ण साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढल्यानंतर याला पूर्णपणे थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याला बारीक करायचं आहे. बारीक करण्यासाठी एका मिक्सर जारमध्ये मी याला काढून घेते. हे संपूर्ण साहित्य तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावरती देखील बारीक करून घेऊ शकता. यामध्ये आपल्याला फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. देठासकट कोथिंबीरीचा वापर करायचा आणि हे मिक्सरला पाण्याचा वापर न करता आपल्याला बारीक सरस वाटून घ्यायचं. थोडंसं जाडसर राहिलं तर देखील चालू शकतं. या पद्धतीने बघा हा ठेचा आहे तो मी बनवून घेतलेला आहे. ठेचा बनवेपर्यंत आपलं कुकरला जे चिकन लावलेलं होतं ते देखील अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. हाताने तोडलं तर अगदी पटकन तुटत आहे. चिकन खर्डा बनवण्यासाठी लागणारं चिकन छान शिजलेलं आहे, त्याचबरोबर ठेचा पण बनवून तयार आहे. चला आता खरड्यासाठी लागणारी फोडणी तयार करूयात. त्यासाठी गॅसवर ते कढई ठेवली, त्यामध्ये फोडणी करता 2 पळ्या तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. हा कांदा अगदी हलकासा तांबूस रंगावरती परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की यामध्ये हिरव्या मिरचीचा जो ठेचा बनवून घेतलेला होता तो घालायचा आहे. हा ठेचा देखील आपल्याला हलकासा या तेलामध्ये परतून घ्यायचा. ठेचा परतत आला की यामध्ये आपल्याला अगदी पाव चमच्यालाही कमी हळद पावडर घालायची आहे. चिकन शिजताना देखील हळदीचा वापर केला त्यामुळे इथं हळद थोडीशी कमीच वापरायची. हळद घातल्यानंतर याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. फोडणी व्यवस्थित अशी परतून झाली की यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेले चिकनचे पीस घालायचे आहेत. इथं बघा मी या सूपमधले काढून फक्त पीस पीसच यामध्ये घालत आहे. सर्व पीस घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीकरता मीठ घालायचं आहे. चिकन शिजताना देखील मिठाचा वापर केला त्यामुळे अगदी थोडंसंच मीठ घातलेलं आहे. त्यानंतर याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. चिकन खर्डा तुम्हाला ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल तर तुम्ही शिजवून घेतलेल्या चिकनच्या सूपपैकी साधारणपणे अर्धा ते 1 वाटी सूप यामध्ये घाला आणि याला थोड्या वेळासाठी परतून घ्या. अगदी छान असा ग्रेव्ही टाईप चिकन खर्डा बनवून तयार होतो. पण हा खर्डा मला सुक्का बनवायचा आहे त्यामुळे यामध्ये मी चिकनचं सूप घालणार नाही आहे. असा खर्डा मी थोड्या वेळासाठी लो टू मीडियम हीटवरती परतून घेणार आहे. शिजवून घेतलेल्या चिकनपैकी साधारणपणे 1 वाटी भरून इतकं सूप निघलेलं आहे. ते सूप आपण असंच पिण्यासाठी ठेवू शकतो. इथं बघा हा खर्डा आहे तो मी थोड्या वेळासाठी परतून घेतला. त्यानंतर अगदी झणझणीत असा परफेक्ट आपला चिकन खर्डा बनवून तयार झालेला आहे. बनवून घेतलेला चिकन खर्डा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर बघू शकता तुम्ही चिकन खर्ड्याला रंग काही सुंदर आलेला आहे. बघता क्षणी खाऊसा वाटत आहे, इतका टेस्टी खर्डा तयार आहे. यावरती लिंबू पिळून हा चिकन खर्डा आपण ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो. त्याचबरोबर आवडत असल्यास चपाती भातासोबत देखील हा खर्डा चवीला भन्नाट लागतो. या पद्धतीने बनवलेला चिकन खर्डा तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.